नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ रात्रीचा आहे मित्रांनो. आमच्या मित्रमंडळीची बट्ट्याची पार्टी होती शेतामध्ये. बट्ट्या म्हणजे आपल्या राखेतल्या भाजून बट्ट्या केल्या होत्या आणि त्याच्यासोबत गावरान तुपामध्ये बुडून, हे बघा आता हे गावरान तूप आहे, याच्यामध्ये बुडवून काढणं चालू आहे. एकदम अशा क्वालिटी बाज लागतात मित्रांनो, तुम्ही एक वेळेस शेतामध्ये करून बघा. हे सगळे मित्रमंडळी होते माझे, तर त्यांचं एकदम रात्रीचे उशिरा नियोजन झालं. त्याच्यानंतर मग आम्ही शेतामध्ये आलो आणि गडबडीनं केल्यामुळं तुम्हाला पहिला व्हिडिओ नाही दाखवण्यात आला माझा, की कारण की ज्या बट्ट्या आपण कशा भाजवतात या प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यात नाही आला. तरी पण आपण एखादा दुसरा व्हिडिओ काढून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं दाखवूया. बघा आता हे वरण झालेलं आहे आणि बट्ट्या हे बघा, हे बघण्यामध्ये गावरान तूप आहे, गाईचं तूप आणलेलं आहे मित्रांनो, प्युअर गावरान. इतके चांगलं लागतं आहे गाईच्या तुपासोबत, फक्त गावरान तूप पाहिजे त्याच्यासोबत. डालडा वगैरे असलं तर एवढं टेस्ट लागत नाही मित्रांनो. असा एन्जॉय आम्ही रात्री शेतामध्ये केलेला आहे मित्रांनो. आमचे सर्व मित्रमंडळी दुसरं काही न म्हणता बट्ट्याचा कार्यक्रम हा आमचा महिन्यातून एक वेळेस राहतोय. बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीनं आता आमचं हे बट्ट्याचं एन्जॉय चालू आहे. आता याला पूर्ण बुडवून घेणार तुपामध्ये आणि त्याच्यानंतर मग जेवणासाठी सुरुवात करणार आहे जेवणाची. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा, जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट राहू द्या. वरण पण एकदम टेस्ट करावं लागतं याला. आम्ही बऱ्याच प्रकारचे याच्यामध्ये मसाले टाकून एकदम चांगल्या पद्धतीनं हा वरण बनवलेला आहे. डाळ बट्ट्या तुमच्या त्या उकळ याच्यामध्ये आपण जे तळतोय तेलामध्ये त्याच्यापेक्षा या बट्ट्या एकदम चांगल्या असतात मित्रांनो. खाण्यासाठी पण खूप छान लागत आहेत, कारण की याच्यामध्ये तूप असतं आणि ते तेलामध्ये आपण तळून घेतो ते एवढ्या टेस्ट लागत नाही इतके या तुपामधल्या एकदम टेस्ट लागत आहे. तुम्ही अवश्य एक वेळेस शेतामध्ये खूप बनवून बघा, खूप छान आहे. हे सगळे आमचे मित्रमंडळी गावातील आहे. हे बघा आमचे कैलासराव मित्र, हे कैलास कैलास दोन आहे, ते एक कैलासराव आहे. खूप छान पद्धतीनं आमचं नियोजन झालं होतं मित्रांनो ही. तर अशा पद्धतीनं आता हे बुडवणं चालू आहे. बुडवल्याच्या नंतर पूर्ण बुडवून घेणार आणि त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला दाखवता नाही आला मला पहिल्यापासून, तरी पण दुसरा आपण एक तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ पहिल्यापासून सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कोण्या पद्धतीनं कशा भाजायच्या आहेत सगळा व्हिडिओ आपण एकदा बनवणार आहोत तुमच्यासाठी.
तर अशा पद्धतीनं आता आपलं हे चालू आहे नियोजन, बघू शकता तुम्ही. हे बघा, या बट्ट्या अजून हे करणं चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे चांगले शेतातील व्हिडिओ बघायला भेटतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद. खूप सहकार्य केलं तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत जा मित्रांनो, चांगले व्हिडिओ असतात आपल्या शेतकऱ्याचे. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
घे मग फोटो.
लाजर भाऊ घेऊ का?
हा, त्याचा घे त्याच्या.
मेन आधी लाजच भाऊच घ्या माना.
आपलं बोलणं येत नाही येत मी मधात, मी सांगतो फक्त.
हा, फक्त चांगला व्हिडिओ टाक आपला, मी शेअर करतो.
चला तर मित्रांनो, दादाच नाही येत भाऊ. दादा इथून शुभरात्री तुम्हाला.
सगळ्यात जास्त मोहा मोहात राहतो भाऊ, सगळ्यात जास्त. हा, सगळ्यात जास्त मोहा राहू दे दादा, लाज वरती ना मोहा राहू दे सगळ्यात जास्त.
Okay bye.
आपण गाणं भाषा टाक, मी शेअर करतो त्याला.
आपला पण राहू द्या, तसं काही नाही.
हा, पण इंस्टाला ठेवा.
बर.
हा, कारण मी इंस्टालाच पाहतो सहसा जास्त.
काय बट्टी असं टाका बघ.
हा.
<laughs>
जाळ लावा ना आता तुम्ही, जाळ लावला ते झालं.